नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आता दादरच्या कबूतरखान्याजवळ आहे आणि हाच कबुतरखाना हायकोर्टाच्या आदेशानंतर कव्हर करण्यात आलेला होता ताडपत्र्यांनी. आणि आज सकाळी इथं जैन समुदायातल्या महिलांनी आणि पुरुषांनी एकत्रितपणे इथं एका प्रकारे म्हणजे आक्रमक होत हा सगळा परिसर जो आहे जो कव्हर करण्यात आला होता तो ताडपत्र्या वगैरे फाडून टाकला. तुम्ही म्हणाल की ताडपत्र्या कशा फाडल्या, तर तुम्हाला सांगायला हरकत नाहीये की ताडपत्र्या फाडण्यासाठी आणि हे बांबू जे ज्यांनी बांधलेले आहेत या रस्सा तोडण्यासाठी म्हणून चाकू आणण्यात आलेले होते. या सगळ्या परिसरामध्ये ज्या महिला होत्या त्यांनी इथं घुसल्यानंतर चाकूनी ह्या ताडपत्र्या फाडण्याचा प्रयत्न केला, त्या टोन करण्याचा प्रयत्न केला, त्यासोबत या रस्सा सुद्धा कापण्याचा प्रयत्न केला. इथं महाराष्ट्र सुरक्षा बलाचे कर्मचारी होते, त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला, पण हा समुदाय जो आहे किंवा हा जमाव जो होता तो कुठल्याही पद्धतीनं लवकर नियंत्रणात आला नाही. हा प्रकार जो आहे तो जवळपास काही काळ चालला होता. त्यातल्या काही लोकांनी इथं आतमध्ये धान्याची गोणीच फोडून टाकली, त्यामुळं इथं कबुतरांना खाऊ घालायला ॲक्च्युअली परवानगी नसताना सुद्धा आज सकाळी इथे कायदा जो आहे तो सुद्धा पायदळी तुडवण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी अत्यंत संयमानं परिस्थिती हाताळली. या सगळ्या परिसरामध्ये चाकू घेऊन येणाऱ्या महिला किंवा पुरुष जे होते इथं आंदोलनासाठी आलेले त्यांच्यावर त्यांना कोणाला ताब्यात घेतलं गेलंय का हा प्रश्न आहे, कारण अद्यापपर्यंत कोणाला ताब्यात घेतल्याची माहिती, अधिकृत माहिती जी आहे ती समोर आलेली नाहीये. गुन्हे दाखल केलेत का तर त्याचीही कुठली अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. आपण बघतोय की हे मी राजूला सांगेन की इकडे मागे जैन मंदिर आहे. जे काही माहिती पोलीस दलातल्या काही लोकांनी दिली त्यानुसार काही महिला आतमध्ये थांबलेल्या होत्या आणि त्या इथून बाहेर आल्या आणि मग इथली ही ताडपत्री वगैरे फाडण्यात आली. सगळ्यात गमतीचा भाग असा आहे की हे सगळे सीसीटीव्हीत कैद झाले. हा जो सीसीटीव्ही आहे हा पोलवरती लावण्यात आलेला, हा दोन चार दिवसापूर्वी लावण्यात आलेल्याची माहिती आहे. म्हणजे हा सीसीटीव्ही आधीपासून नव्हता, त्यामुळं या सगळ्या सीसीटीव्हीमध्ये, या पलीकडच्या म्हणजे दोन्ही पोलवरच्या सीसीटीव्हीमध्ये सगळं कैद झालेलं आहे. म्हणजे कोण होते काय होते माध्यमांच्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा आलेलं आहे. आणि त्यानंतर सुद्धा आता जवळपास या घटनेला आठ दहा आठ आठ तास तर उलटून गेलेले आहेत, पण कारवाई कुठलीही झालेली आपल्याला बघायला मिळत नाहीये. ताडपत्री फाडून टाकण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा सगळी कबुतरं इथून बसतायत. इथं उभं राहणं सुद्धा शक्य नाहीये कारण प्रचंड दुर्गंधी आहे. पोलीस जे आहेत ते काही पोलीस जे आहेत ते मास्क लावून मगापर्यंत फिरत होते आणि बंदोबस्त जो आहे तो तगडा ठेवण्यात आलेला आहे. आपण बघतोय की या पिंजऱ्याच्या जाळ्याच्या गाड्या आहेत पोलिसांच्या, त्या मोठ्या प्रमाणावरती इथं लावण्यात आलेल्या आहेत आणि हेवी पोलीस बंदोबस्त या सगळ्या परिसरामध्ये दिसतो आहे.
मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं तर तातडीनं कारवाई होते, काही लोकांना डिटेन केलं जातं, काही लोकांवरती गुन्हे दाखल होतात. आता या ताडपत्र्या फाडण्यासाठी चाकू घेऊन वगैरे जी लोकं आली होती किंवा ज्या महिला आल्या होत्या त्यांच्यावरती काही कारवाई केली आहे का, काही गुन्हे दाखल केलेत का, अजून अद्याप तरी कल्पना नाही आहे. आणि मुद्दा हाच आहे की ज्या सुप म्हणजे हायकोर्टानं आदेश दिल्यानंतर हे कव्हर करण्यात आलं होतं आणि इथे एक बोर्ड लावण्यात आलेला होता. जो बोर्ड जो आहे तो जर तुम्ही कबुतरांना खायला घातलं तर कशा पद्धतीची कारवाई होऊ शकते हे सांगणारा बोर्ड हा होता. आणि याच्यामध्ये लिहिलेलं आहे की सार्वजनिक गरजेच्या ठिकाणी पक्ष्यांना उघड्यावर दाणे घातल्यास बुरशीचा संसर्ग होऊन श्वसनाचे आजार उद्भवू शकतात. उच्च न्यायालयाच्या रिट पिटिशन क्रमांक पण दिलेला आहे च्या आदेशान्वये सार्वजनिक ठिकाणी पक्ष्यांना खाद्य टाकणाऱ्या व्यक्तीविरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस च्या कलम दोनशे सत्तर एकाहत्तर बहात्तर अन्वये गुन्हे दाखल करण्याबाबत निर्देश प्राप्त झालेले आहेत. आता मुद्दा असा आहे की हे निर्देश प्राप्त झाल्यानंतर सुद्धा हे पण तोडण्यात आलेलं आहे, बोर्ड वगैरे पण फाडण्यात आलेला आहे. आता महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आणि पोलिसांनी हा परिसर जो आहे तो कॉर्डन ऑफ केलेला आहे, बंदोबस्त आहे. दाखवण्याचा मुद्दा हाच होता की एका म्हणजे एका प्रकारे आंदोलनामध्ये सुद्धा फरक असतो आणि प्रत्येक आंदोलनाचा दबाव सुद्धा वेगळा असतो. आता अशा पद्धतीचे सामाजिक ताणेबाणे ज्यावेळेला होतात त्यावेळेला वेगवेगळे दबाव कशा पद्धतीने काम करतात आणि त्याचा परिणाम जो आहे तो आता इथे दिसू लागला आहे. कॅमेरामॅन राजूसह अभिजित, मुंबई.